आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल. आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
शुभारंभ प्रसंगी या ठिकाणी उपस्थित या गावाचे तरुण तडफदार कार्यप्रवण सरपंच आदरणीय नितीन दादा, त्याचप्रमाणे पोलीस पाटील आदरणीय पोलीस पाटील, त्याचप्रमाणे समाजसेवक आदरणीय रमेश तात्या, आमच्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा गडखांब येथील विद्यमान व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे सदस्य, आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगताना विशेष आनंद वाटतो की जे पुस्तकी ज्ञान आहे ते पुस्तकी ज्ञान प्रत्यक्षात व्यवहारामध्ये उतरवण्याची एक संधी या आठवडी बाजाराच्या माध्यमातून गावाने, ग्रामपंचायतीने शाळेला उपलब्ध करून दिलेली आहे. तर या उपक्रमाचा उद्देशच आहे की विद्यार्थ्यांनी पुस्तकाच्या बाहेरील प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान समजून घ्यावं, प्रॅक्टिकल घ्यावं, अनुभव घ्यावे, घबराट व्हावी, त्यांचा व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा. त्याचप्रमाणे नाणे, नोटा, चलन हा जो पुस्तकी घटक आहे तो प्रत्यक्ष या ठिकाणी हाताळत हाताळता यावा, अशा अनेक उद्देशांवर आधारित आमचा गडखांब शॉपी हा उपक्रम या आठवडी बाजारामध्ये आजपासून आम्ही सुरू करत आहोत. या निमित्तानं सर्व ग्रामस्थांना आम्ही विनंती करतो की आपण बाजार या ठिकाणी विद्यार्थी प्रत्येक शुक्रवारी वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू पदार्थ या ठिकाणी घेऊन आहेत. तुमच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना बोलता करण्याचा प्रश्न आपण करणार आहोत. आपल्या या गडखांब शॉपीवरून शक्य तेवढी शॉपिंग आपण सुद्धा करावी आणि या विद्यार्थ्यांच्या ही जी व्यवहार कुशलता आहे याचा हातभार लावावा अशी विनंती शाळेच्या वतीनं मी करतो. पुढचं पाऊल, या ठिकाणी जो आर्थिक व्यवहार होणार आहे त्या आर्थिक व्यवहारातून जी रक्कम प्राप्त होईल त्या रकमेची आम्ही एक बँक मुलांसाठी तयार करणार आणि या बँकेच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना आम्ही वह्या, पुस्तकं, पेन, जे काही शैक्षणिक साहित्य असेल ते उपलब्ध करून देण्याचा या उपक्रमातून प्रयत्न करणार.
चांगला काढ जो पेपर मग तोंडामध्ये कसा.
तर पुन्हा एकदा शाळेच्या वतीने सर्व ग्रामस्थांचं मी या ठिकाणी अगोदर स्वागत करतो आणि आपल्या गावाचे विद्यमान सरपंच आदरणीय नितीन दादा यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते गडखांब शॉपी या उपक्रमाचं उद्घाटन करावं.
आता पुढे येतो.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन। ओ हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर एक दिन। ओ हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। हम चलेंगे साथ साथ, डाल हाथों में हाथ, हम चलेंगे साथ साथ एक दिन। ओ हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन।